तर भगवंत जन्म कधी घेतो? तर आपल्या ग्रंथांमध्ये, धर्मग्रंथांमध्ये वर्णन केलंय. तेच वर्णन तुकाराम महाराजांनी सांगितलं. तुकाराम महाराज काय म्हणतात? धर्मरक्षावया अवतार घेई, आपल्या पायीशी भक्त जन. भगवंत जन्म कशासाठी घेतो? धर्मरक्षावया. भगवंत धर्माचं रक्षण करण्याकरता जन्म घेतो. मग भगवंत धर्माचं रक्षण का करतो याचा कधी आपण विचार केला का? भगवंतानी सत्याचं रक्षण नाही म्हटलंय, भगवंतानी सज्जनांचं रक्षण नाही म्हटलेलं आहे. तर भगवंत म्हणतो की धर्म रक्षावया अवतार घेई. का बरं धर्माचंच रक्षण भगवंत करतो? कारण ज्याप्रमाणे एखाद्या कार्यालयामध्ये कार्यालयाचे काही नियम बांधून दिलेले असतात, बरोबर आहे, आणि ते नियम सर्वांना पाळावे लागतात. जो पाळणार नाही त्याला शिक्षा होते. ते नियम पाळून घेण्याची जबाबदारी ही तिथल्या जो मुख्य अधिकारी असतो त्याची असते. तसंच हे आहे, भगवंतानी जेव्हा ही सृष्टी निर्माण केली तेव्हा या सृष्टीमध्ये त्यांनी सृष्टीमध्ये येणाऱ्या प्रत्येक जीवानी आचरण कसं करायचं याचे काही नियम घालून दिले असतात. आणि ते नियम जेव्हा मोडल्या जातात आणि पृथ्वीवर जेव्हा अधर्माचं राज्य सुरू होतं, जिकडे तिकडे अधर्म माजला जातो, त्यावेळेला अधर्माचा नष्ट करण्यासाठी आणि धर्माचं रक्षण करण्यासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी भगवंताला अवतार घ्यावा लागतो. यामध्ये तुम्ही पाहत असाल की जेव्हा खूपच मोठा आपत्काळ येतो त्याच वेळेला ईश्वर त्याच्या सर्व शक्तीनिशी अवतार घेत असतो. अन्यथा ईश्वराचं सगुण रूप कोण आहे या पृथ्वीवरचं? तर साधू संत मंडळी जी आहे हे ईश्वराचं देहधारी रूप आहे. मग ते ठिकठिकाणी ठिकठिकाणी जन्म घेतात. आपण पाहिलं की गजानन महाराज, साईबाबा, एकनाथ महाराज हे वेगवेगळे संत हे त्या त्या ठिकाणी जन्माला आले. सूरदास महाराज, हे सगळे संत का जन्माला आले? तर त्या त्या ठिकाणची भक्ती वाढवण्यासाठी. हे भगवंताचे अंशावतार आहेत. आणि भगवंत जेव्हा परिपूर्ण अवताराने जन्म घेतो त्यावेळेला जिथे संत सुद्धा हतबल होऊन जातात, ज्या वेळेला संतांना सुद्धा त्रास व्हायला लागतो, साधू संतांना त्रास व्हायला लागतो, त्यावेळेला प्रत्यक्ष भगवंत येतो.
कारण भगवंतानी गीतेमध्ये आपल्याला वचन देऊन ठेवलंय. काय म्हणतात भगवंत? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. भगवान भगवान. भगवंतांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे.